आणि सगळा प्रकार झाल्यानंतर आता जे व्हिडिओ समोर येत आहे त्याच्यामध्ये संबंधित आमदारांबरोबर उभे असलेले सगळे गुंड यांना संबंधित आमदार खुणवतो. खुणवल्यानंतर ते गुंड आतमध्ये जातात, नितीन देशमुखला मारतात. कसं मारलं ते आपण बघितलं, मारणारे किती होते ते पण आपण बघितलं. दोघ जण पकडले जातात, त्यांना मागे बसवलं जातं. त्याच्यानंतर आम्हाला अध्यक्ष सांगतात की मी रात्री सोडून द्या. सचिव मला बोलून सांगतात रात्री आपण तुम्ही जा, आपण हे सगळ्यांना सोडून देऊ. आम्ही आग्रह धरत नाही, समोर घडले किती गेले, किती आहेत, काय झालंय, काय नाही, काय नाही, काय. अचानक मला फोन येतो की त्याला अरेस्ट केलं. म्हणून मी इथे आलो, पोलिसांना विचारलं काय अरेस्ट केलं. पोलीस म्हणाला आम्हाला फक्त आदेश देण्यात आले की त्याला घेऊन पोलीस स्टेशनला जा. तुमच्याकडे काय कागद, काय कशासाठी अरेस्ट केला, काय म्हणाले, काय अजून आम्हाला माहित नाही, पण आम्ही अरेस्ट केला. आता संविधानिक अधिकार आहे आमचा, काय आम्ही गुंड नाहीये. लोकशाही मधला आंदोलनाचा अधिकार वापरत आम्ही आंदोलन केलं. त्यांना गुन्हा दाखल करायचा असेल तर they are free to do it, त्यांना मोकळे करावं. पण हा जो प्रकार आहे की आमदार खुणवतो, नंतर मारामारी होते, 5 जण जाऊन मारतात विधान भवनात. आरोपी कोण? नाव देतो आरोपीची. पोलिसांना हवी आहेत ना नावं, हे घ्या नाव. गणेश विठ्ठल भुते हा नोन क्रिमिनल आहे, हिंगेवाडी आटपाडी. ऋषिकेश टकले, त्याच्या बरोबर असलेले महादेव पाटील वनपुरी आटपाडी, कृष्णा रासकर आणि लक्ष्मण जगगोंड. ते 5 जण मारायला असताना तुम्ही एक जणाला अरेस्ट केला, 2 जणांना ताब्यात घेतलं आणि शेवटी पोलीस स्टेशनला परत एक जणच गेला, दुसरा कुठे गेला? आता हे प्रश्न पोलिसांना विचारले तर माझ्यावर गुन्हा दाखल झाला. ठीक आहे, त्याच्याने मला काय, हे मी 45 वर्ष आम्ही हेच आंदोलन आणि ह्याच्यातच आमचं आयुष्य गेलेलं आहे. या गुन्ह्याने काय आम्हाला फार असा धक्का बसलाय वगैरे. पण इतकं खोटं काम विधानसभेत होतं, अध्यक्ष शब्द देतात, शब्द पाळत नाही, याचं दुःख मात्र आम्हाला आहे.
तर पण माध्यमांवरती आपण अनेक व्हिडिओ पाहतोय, त्या व्हिडिओमध्ये आपण असं पाहतोय की सुरुवात त्यांच्याकडून तरी सुद्धा
म्हणजे तुम्ही सगळे पत्रकारही कालपासून मला सांगताय की सुरुवात त्यांच्यापासून झाली, सुरुवात त्यांच्यापासून झाली, सुरुवात त्यांनी केली. मग सुरुवात त्यांनी केली, अरे ज्यांनी इशारा केला मार म्हणून त्याच्याबद्दल काही भूमिका घेणार आहे की नाही पोलीस? स्वतः अध्यक्षांनी हा व्हिडिओ बघावा. आता आम्ही गव्हर्नरच्याही कानावर घालून आलो. आम्हाला वाईट या गोष्टीच आहे की नशिबाने मी त्या परिसरातच नाही आहे, नाही तर 100% यांनी बिल माझ्यावर फाडलं असतं.
सर,
100% बिल माझ्यावर फाडलं असतं त्यांनी. मी त्या परिसरातच कुठे दिसत नाहीये, कारण का मी बाहेर निघून गेलेलो. आणि ज्या पद्धतीने उभे आहेत ते बघितल्यानंतर हे असे एक इथे एक तिथे एक तिथे उभा नाही आहे, बरोबर पाचही जण एकत्र उभे आहेत आणि मारायला जाताना बरोबर पाचही जण एकत्र जाऊन मारतात. म्हणजे हा प्लॅन होता, हा प्लॅनने त्यांनी मारायचं ठरवलेलं होतं. मी अजूनही सांगतो, बिचारा नितीननी माझ्यासाठी मार खाल्ला, त्यांना मारायला ते मला आले होते, पण मी त्यांच्या हातातच गवसलो नाही, बाहेर निघून गेलो. जे काही या लोकशाही मंदिरात झालं त्याचा प्रचंड खंत माझ्या मनात.
सर, पडळकर काल तिथेच उभे होते आणि त्यांनी हे मान्य देखील केलं. पडळकरांना ज्यावेळी प्रश्न विचारला की तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना का थांबवलं नाही, तुम्ही थांबवलं असतं त्याची त्यांनी काही उत्तर दिलं नाही, ते सरळ निघून गेले.
अरे ते व्हिडिओ मध्ये सगळं दिसतच ना. तुमचे मी आभार मानतो की तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सत्य सामोरे आणलंय आणि काही पत्रकार ओपनली बोलतायत की त्यांनी सुरुवात केली, त्यांनी सुरुवात केली. अजून काय?
सर, तुम्ही आता म्हणालात की तुमचा कार्यकर्ता त्यांना अटक करण्याचं तुम्हाला गुन्हा आहे. म्हणजे 5 जण जे आता उभे आहेत, त्यामध्ये कोणाची पाठराखण होते?
तर 5 जणांचं काय बोलायलाच तयार नाही ना पोलीस बोलायला, त्यांनी आता नावं घेतलेत. त्या 5 जण जे मारत होते ते व्हिडिओ मध्ये दिसत आहेत.
बोलणार ना.
तिथे दोघांना नेऊन ठेवलं होते, ते दोघांचा एक सोडला आणि एकालाच घेऊन गेले. म्हणजे काय, तुमचा एक घेतला तर यांचा एक घेतला, ते 5 जण मारत होते ना.
सर, आपली मुलगी प्रजाच्या आवाज
सर, पण विधानसभेमध्ये
उद्धव ठाकरेंच्या
आहे की जशी प्रजा तशी गुंड, तिने देखील पोस्ट केली आहे, तिला गोवलं जात आहे का?
तुम्ही पत्रकारांनी सगळं डिटेलमध्ये वाचा. तिच्यावर घाणेरड्या पद्धतीने, माझ्या पोरीवरती अतिशय घाणेरड्या पद्धतीने ट्विट केलं गेलं आहे. तिच्या नवऱ्याबद्दल ट्विट केलं गेलं आहे. तिचा आंतरधर्मीय विवाह आहे, तिचा नवरा ख्रिश्चन धर्मीय आहे. त्या तिच्या लग्नाबाबत, तिच्या नवऱ्याबाबत ट्विट केलंय.
आता पोरींना हे माझ्या लेकीला जर टार्गेट करणार असतील तर मला काय त्याच्याने फरक पडत नाही. माझी लेक कशी आहे, तिचं लग्न कसं आहे, तिचा नवरा कसा आहे, मला माहिती. काय काय प्रकार आहे? सुप्रियाताईच्या पण नवऱ्याबद्दल बोलायचं, तिच्या सासूबद्दल बोलायचं, बोलणारा कोण? हाच आमदार. sharad pawar साहेबांबद्दल बोलणार कोण? बोलणार हाच आमदार. म्हणजे याला सगळं माफ आहे का? यांनी कोणाच्याही चारित्र्यावर बोलावं, यांनी कोणावरही बोलावं, याला सगळं माफ आहे.
तर काल खरं तर विधानसभेत अंतिम आठवडा प्रस्ताव होता आणि काय
आव्हाड साहेब, आव्हाड साहेब, या सगळ्या घटना प्रकारामुळे विधान भवनाच्या सुरक्षा व्यवस्थेवरती प्रश्न उपस्थित झालाय. आज केवळ आमदारांना सोडणं.
बघा, हे आम्ही पहिल्यापासून सांगतोय, फक्त आमदारांना सोडा. येताना दिसतंय तुम्हाला कोण कसे येत आहेत, किती माणसं घेऊन येत आहेत. बरं झालं ना ते आले, पिक्चर मध्ये आलं ना कोण आले, कोणाबरोबर आले आणि कोणी मारलं. Chronology of the event speaks. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं की इथनं एक आला असता, इथनं एक आला असता, इथनं एक आला असता, मारामारी झाली असती, गोष्ट वेगळी. 5 जण एकत्र उभे आहेत, संबंधित आमदार आहेत तिथे उभा आहे आणि तो खुणवतो आणि नंतर ते 5 जण मारतात. हे खूप बोलक आहे, हे ठरवून झालेलं आहे. आणि जर असं होणार असेल की तुम्ही खुनाचा आरोपी, मकोकाचा आरोपी, 5-5 जण एकत्र गँगअप करून उभे राहणार असाल आणि त्याच्यानंतर मारहाण करणार असाल तर आम्ही सुद्धा सुरक्षित नाही.
तर काल विधानसभेत
आव्हाडजी, नितीन देशमुख यांच्यावरती हल्ला झाला हा दुर्दैवी आहे, सगळं खरं आहे. पण नितीन देशमुख यांच्या स्वतःच्या चारित्र्यावर आणि त्यांच्या कार्यशैलीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे पोलिसांकडूनही आणि सत्ताधाऱ्यांकडूनही.
असं आहे की आता चारित्र्यावर करा
त्यांच्या विरोधात गुन्हे आहेत.
असं आहे. त्याचा काल काही दोष होता का? मी तुम्हाला प्रश्न विचारतो, त्याचा काल काही दोष होता का?
त्यांनी शिवी दिल्याचं सांगितलं जातं.
कधी दिली दाखवा मला. पुरावा असेल तर सांगा, मी माफी मागायला तयार आहे. त्यांनी शिवी दिली का? मार खाल्ल्यानंतर जो एक मानसिक धक्का बसतो, जो एक कॉम्प्लेक्स येतो, त्या कॉम्प्लेक्स नंतर माणसाची प्रतिक्रिया ही त्याच्या वेदनेची प्रतिक्रिया असते. आधी शिवी दिली असती तर गोष्ट वेगळी. त्याला उद्विग्न केला, त्याचा राग अनावर झाला तर तो बोलला असेल तर हे स्वाभाविक आहे, मनुष्य स्वभाव आहे.
काल विधिमंडळामध्ये कायदा सुव्यवस्थेचा अंतिम आठवडा प्रस्ताव जो आहे तो मांडण्यात होते. मात्र हे सुरू असताना म्हणजे तुम्ही भाषण करून तुमचं देखील त्याच विषयावरती भाषण होतं आणि अशातच विधान भवनामध्येच कायदा सुव्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले.
आम्ही तेच सांगतो ना की तुम्ही पाच पाच गुंड घेऊन आतमध्ये येताना दिसतात, ते पाच गुंड तुमच्या बाजूला उभे राहिलेले दिसतात, तुम्ही त्यांना खुणवता दिसतंय आणि ते जाऊन मारताना दिसतायत. बस एवढं खूप आहे. पोलीस काय करणार आहे? काही करणार नाही. सत्ताधारी पक्षाचे गुलाम आहेत पोलीस. त्यांनी फार अपेक्षा नाही.
हिंदी सर, आप पे अटैक नहीं,
जो लेना इधर इधर आके लीजिए.
आप पे अटैक करने का प्लान था, ऐसे भी आपने कहा कि आप कल हुआ और इसके बाद
वो जिस तरीके से वो खड़े हैं, जिस तरीके से उनको इशारा किया जाता है और जिस तरीके से वो आगे लड़के किसी को पीटते हैं, इसका मतलब वो खड़े क्यों थे? प्लान से ही खड़े थे. जितेंद्र आव्हाड नहीं मिला, चलो उसका कार्यकर्ता है सामने, मारो, मारा उन्होंने. हमको तो किस बात का है? अरेस्ट दो जन को किया जाता है यहाँ से, एक जन को रात को लिया जाता है, दूसरा कहाँ गया? अगर विधान भवन के हमले में भी आप राजनीति करते हो, बहुत शर्मनाक बात है.
आपके ऊपर केस रजिस्टर किया गया है.
वो ठीक है, आंदोलन का केस होते रहता है. मैं कार्यकर्ता हूँ, पॉलिटिकल कार्यकर्ता हूँ, ये केस से मुझे कोई
आव्हाड साहेब,
आपको लगता है कि और भी लोग
लेना देना
तुमच्या
इसमें शामिल है, उनको भी अरेस्ट करना चाहिए?
कुछ करेगी नहीं ये सरकार.
You met the governor.
ये सरकार ही इसको प्रोत्साहन दे रही है.
Sir आप Governor
So you met the governor. Just met the governor.
मला एक सांगा Awhad साहेब, मला एक सांगा, तुम्ही विद्यार्थी दशेपासून राजकारणात आहात.
Maharashtra public security bill पे
हे वरिष्ठ नेत्यांना टोमणेबाजी, दुसऱ्या पक्षाच्या लोकांना टोचून बोलणं, काहीतरी आक्षेपार्ह वक्तव्य करणं, याची जी सुरुवात झाली, या सुरुवातीच्या बद्दल आणि हे जे वातावरण चिघळत चाललंय, या सगळ्याला ही टोमणेबाजी वगैरे जबाबदार नाही असं तुम्हाला वाटतं?
तो आंदोलन करणं हा विरोधी पक्षाचा अधिकार आहे. ते बघत नाही का पायऱ्यांवरती आणि तोंडावरती बोलतात ना, म्हणून काय चड्डी बनियन गँग बोललो म्हणून ते चड्डी बनियन ज्यांचा फोटो लावला होता ते बाहेर येऊन मारामारी केला. ते दुसऱ्या दिवशी गुंड घेऊन आले. फोटो लावून आंदोलन झालं ना चड्डी बनियन गँगचं. काय झालं?
शुरुआत कहाँ से हुई? आपने कल बोला कि उन्होंने पहले आपको अर्बन नक्सल बोला, फिर आपने जवाब दिया, शुरुआत कहाँ से?
तो मैंने बोला ना, मैंने बोला आपको कि मैं विधान भवन में आ रहा था, वो गेट पे था मैं, तो उन्होंने एक टिप्पणी की धर्म के बारे में, खास करके मुसलमानों के बारे में, मेरे संदर्भ से कहा अर्बन नक्सल है, कि गाजा का समर्थक है. ठीक है, उन्होंने बोलने के बाद मैं यहाँ पे आया, गेट से लेके इधर तक आया और इधर आके मैं सीढ़ियों की तरफ जा रहा था. मैंने कहा मंगलसूत्र चोर. कौन है मंगलसूत्र चोर maharashtra में, आपको मालूम है? या कोई है जिसको मालूम है मंगलसूत्र चोर कौन है?
अगर आप किसी की मजाक करते हो, किसी को उंगलियां उठाते हो, तो याद रखना आपके ऊपर उंगलियां उठ सकती है. फिर दुखी मत होना, फिर दुखी मत होना. हाँ, तुम शांत हो और तुमको आके किसी ने उंगली की तो दुखी होना, पर तुम उंगलियां करोगे और सोचोगे कि तुमको कोई कुछ बोलेगा ही नहीं, ऐसा नहीं होता. तुम sharad pawar जी को गालियां देते आ रहे हो, तुम सुप्रिया ताई को गालियां देते आ रहे हो, तुम उनके पति को गालियां देते आ रहे हो, तुम उनके माँ के बारे में, सास के बारे में अनाप शनाप बोलते हो, तब भी हमने सहन किया, हमने कुछ नहीं बोला. मोदी ज्यादा हो गया, अब तुम मारोगे भी, पीटोगे भी, खुन्नस भी दोगे, गाड़ी भी लाओगे. इतना ही नहीं, कल तो इधर से कहा ये गाड़ी के सामने आएगा तो गाड़ी डाल दूंगा. क्या है भाई, हम मरने के लिए पैदा हुए, सत्ता है, मार डालो भाई हमको अभी.
लेकिन जो BJP ट्वीट कर रही है.